नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, परभणी आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी जास्तीत जास्त दर आहे 7,885 रुपये, सरासरी दर आहे 7,850 रुपये, कमीत कमी दर आहे 7,835 रुपये. फरदड कापसाला 7,000 ते 7,550 रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा. आवक आहे 1216 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8,000 रुपये, कमीत कमी दर आहे 7,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,800 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे 266 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7,565, कमीत कमी दर आहे 7,100, सर्वसाधारण दर आहे 7,350. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक आहे 42 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7,945, कमीत कमी दर आहे 7,600, सर्वसाधारण दर आहे 7,750. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आहे 2960 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7,795, कमीत कमी दर आहे 6,500. तर शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण दर आहे 7,560. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे 7,500 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7,950, कमीत कमी दर आहे 6,000, सर्वसाधारण दर आहे 6,600. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.